नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ओल्या हरभऱ्याची आमटी कशी करायची. तर थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये ओल्या हरभऱ्याची डाळ हे भरपूर प्रमाणात येतात. तर इथे तुम्ही बघू शकता, मी एक डाळ आणला होता, त्याचे घाटे तोडून हे असे हरभरे आहेत ना सोलून घेतलेत. ते एक वाटे हरभरे निघलेत माझे. तर याची आता आपण आमटी करायला घेऊया. तर सध्या आहे ना हे हरभरे आता साईडला ठेवूया आणि हरभऱ्याच्या आमटीसाठी आपल्याला काही एक वाटण करायचं आहे ते करून घेऊ. तर वाटण करण्यासाठी ना इथे मी थोडं सुक्कं खोबरं, मूठभर कोथिंबीर, थोडं आलं आणि 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता हे आपल्याला सर्व पाणी न घालता आहे ना मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, पाणी न घालताच मस्त असं बारीक हे वाटण मी वाटून घेतले. तर आता पुढील कृती करूया. तर इथे मी गॅसवरती एक तवा तापत ठेवला आहे, त्यावरती ना आता थोडंसं असं तेल घालून घ्यायचं. तर तवा आपला चांगला तापलेला आहे, त्यावरती हे सोललेले हरभरे आहेत ना ते टाकायचे. तर आपल्याला आहे ना इथे आता हे हरभरे आहे ना 2-3 मिनिट आहे ना चांगले असे भाजून घ्यायचे. तर हरभरे भाजल्यामुळे आहे ना ते थोडे सॉफ्ट पण होतात आणि चवीलासुद्धा छान लागतात. आणि हे हरभरे ना आपल्याला हलकीशी अशी डाग येईपर्यंत चांगली भाजून घ्यायचे. तर वाळलेल्या हरभऱ्यांची भाजी आपण नेहमीच करतो, ती आपण असे वर्षभर करू शकतो केव्हाही. पण हे ओले हरभरे ना फक्त असे थंडीच्या दिवसामध्येच येतात, तेव्हा तुम्ही अशा हरभऱ्यांची आमटी ना एकदा नक्की करून बघा, खूप छान होते. तर इथे 2-3 मिनिटांमध्येच हे हरभरे मस्त चांगले असे भाजून झालेत. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, त्यावरती हलकेसे डागसुद्धा आलेत. तर ते आता आहे ना काढून घेऊया. तर इथे आपले आता हरभरेसुद्धा भाजून झालेत, वाटणसुद्धा तयार आहे. लगेच आता आहे ना फोडणी करून घेऊ. तर इथे मी गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये 2-3 मोठे चमचे तेल टाकून घेतले. तर तेल चांगलं आपलं गरम झाले, त्यामध्ये टाकूयात पाव चमचा जिरे मोहरी. तर जिरे मोहरी चांगली तडतडली, त्यामध्ये टाकलेत मी आता 2 तेजपत्ता. तेजपत्ता वगैरे व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये ना आता मी एक मोठा कांदा असा बारीक कापून घेतला होता तो घातलाय. तर इथे कांदा आपल्याला आता तांबूस कलर येईपर्यंत चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला तांबूस झालाय, त्यामध्ये घालूयात वाटून घेतलेलं वाटण. तर ते व्यवस्थित असं परतूनच घ्यायचं, त्यामुळे ना त्याचा कच्चेपणा निघून जातो. तर घातलेलं वाटण पण मी 2-3 मिनिट चांगलं असं तेलामध्ये परतून घेतलं, कारण इथे सर्व वाटण आहे ना आपण भाजलेलं वगैरे काहीच नाही, कच्चंच घातले सर्व. तर वाटण परतून झाल्यानंतर बाकीचे मसाले घालूयात. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे आणि 2 चमचे आपला घरगुती मसाला. तर इथे माझा मालवणी मसाला आहे तो घातला आहे मी, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा मटण मसाला घातला आहे. आता हे सर्व मसाले आहे ना व्यवस्थित असे परतून घेऊया.
तर आता सर्व मसाले एखाद मिनिटभर मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. तर मसाले खाली कढईला लागू नये यासाठी ना त्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं. तर इथे मी आता थोडंसं पाणी मसाल्यांमध्ये टाकून घेतले. तर पाणी टाकल्यानंतर पण आहे ना मसाले 2-3 मिनिट चांगले शिजवून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्यांना छान असं तेल सुटले. तर त्यामध्ये ना आपल्याला आता टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी एक टोमॅटो आहे ना असा बारीक कापून घेतला आहे, तो आता टाकला आहे. तर आता टोमॅटोसुद्धा आपल्याला मसाल्यांमध्ये ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर आता ह्या मसाल्यांमध्ये आहे ना चवीनुसार मीठ घालायचं. तर असं मसाला परततानाच मीठ घालायचं, त्यामुळे आमटीला आहे ना छान अशी चव येते. तर मीठ घातल्यानंतर आता सर्व व्यवस्थित आहे ना मिक्स करून घेऊया आणि आता टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगलं शिजवून घेऊ. तर 1-2 मिनिटानंतर इथे पहा तुम्ही टोमॅटो पण आपला छान मऊ झाला आहे. तर मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटल्यानंतरच त्यामध्ये असे हरभरे घालायचे, त्यामुळे तरीसुद्धा छान येते. तर हरभरे घातल्यानंतर आहे ना हरभरेसुद्धा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तर इथे हरभरे मस्त असे 2-3 मिनिट मी मसाल्यामध्ये परतून घेतले. तर इथे पहा मसाल्याला किती छान मस्त असं तेल सुटले. तर असंच तेल सुटलं पाहिजे, नंतरच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचे. त्यामुळे काय होतं, आपण जी आमटी बनवणार आहे तिला तरीसुद्धा खूप छान येते. तर असं एवढं असंच परतून घ्यायचं. तर आता त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी इथे ना गरमच पाणी घालायचं आहे. तर इथे मी आता गरम पाणी टाकून घेतले. तर पाणी टाकल्यानंतर आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आहे ना अजून खूप दाटसर आहे असं वाटलं मला, म्हणून मी अजून थोडं पाणी टाकून घेतले. तर आपल्याला किती रस्सा करायचा आहे त्यानुसार असं पाणी टाकून घ्यायचं. तर आपण जे मसाले मस्त असे तेल सुटेपर्यंत परतले होते, त्यामुळे इथे पहा आमटीला किती भारी भन्नाट अशी तरी आली आहे. तर इथे आता मस्त अशी आमटीला उकळी आली आहे. तर उकळी आल्यावरती परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस आहे ना आता स्लो करायचा थोडा, त्यावरती झाकण ठेवायचं. तर झाकण ठेवून आहे ना आता हरभरे शिजेपर्यंत मस्त अशी ही आमटी शिजवून घेऊ. तर इथे आमटी मी 5 मिनिट चांगली शिजवून घेतली आहे आणि मध्येच एकदा असं उघडून हलवूनसुद्धा घेतली होती. तर इथे पहा तुम्ही काय भारी दिसते आमटी आणि कलर बघा, तरी बघा काही छान आली आहे. तर हरभरेसुद्धा आपले इथे छान शिजलेत. तर मी आता गॅस बंद केला आहे, मस्त दाटसर झाली आहे. तर इथे आपली ओल्या हरभऱ्याची आमटी तयार आहे, ती सर्व करूया. तर इथे आपण मसाले परततानाच पहिलंच मीठ घातलं होतं, त्यामुळे मी नंतर काही मीठ घातलं नाही. आणि थोडंसं टेस्ट करून बघितलं, जर वाटलं कमी तर आपण घालू शकतो, पण इथे मी घातलेलं मीठ एकदम बरोबर झालं आहे. तर इथे पहा तुम्ही काही छान भन्नाट आमटी तयार आहे. खूप अशी ओल्या हरभऱ्याची आमटी ना टेस्टी होते. तर अशी आमटी ना तुम्ही नक्की करून बघा. सुकलेल्या हरभऱ्यांची आमटी तर आपण नेहमीच खातो, वर्षभर केव्हाही खाऊ शकतो, पण असे ओले हरभरे आहे ना थंडीमध्येच येतात, तेव्हा या सीझनला तुम्ही नक्की करून बघा, खूप टेस्टी होते. आणि ही आमटी ना तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.